हा, काय केले? हा, काय केले? काय पदार्थ आहे हा? शिरा कसा केला? तू केलास? बर बर, ठीक आहे. काय आहे हे? कोणी केला? आईने केला. तू काय मदत केलीस का करायला? केली. काय केलंस? पाणी टाकलं. बर, छान. श्रावणी, काय आहे ग हे? काय पदार्थ आहे हा? हा,
ब्रेड पकोडे म्हण.
ब्रेड पकोडे कोणी केले? तू काय मदत केलीस? ना, काय केलीस मदत? पाणी ओतलं. बर, छान. तू हा, काय आहे हे? काय पदार्थ आहे? शेवया. करायला मम्मीला काय मदत केलीस तू? हा, सगळ्यांनी पाणीच घातलं, कांदा बिंदा काय भाजला नाही? हा, छान. काय पदार्थ आहे हा? आवाज मोठा, आवाज येऊ दे. बेसनचे बर्फी तू केलीस काय? तू काय मदत केलीस मम्मीला?
सकाळी मम्मी सकाळी आणली.
करून आणली. बर, हे काय आहे? हा, ढोकळा. मम्मीला तू मदत केलीस काय करायला, का तू स्वतः केलीस? आवाज येऊ दे. काय पदार्थ आहे कल्याणी हा? शेंगदाण्याची बर्फी. मम्मीने आणि तू मिळून केलीस का? दोघींनी मिळून केली ना? हा, छान आहे. गोड आहे का तिखट? गोड आहे. काय पदार्थ आहे हा? आलू टिक्का. छान. तू एकटीनं केलास का मम्मीची मदत घेतलीस? मम्मीची मदत घेतली. छान. श्रेया, काय पहाटे उठायला लागला असेल हे करायला? हा, किती वाजता उठलीस? हा, पाचला. आणि आणि मम्मीने मदत केली का सगळं मम्मीनंच केलं? बर, ठीक आहे, छान. वैष्णवी, काय पदार्थ आहे हा? समोसे. मम्मीनं तू दोघींनी मिळून केलंय? बर, छान छान. अरे, काय पदार्थ आहे हा?
हा, लिंबाचं लोणचं.
लिंबूचं लोणचं. कोणी घातलं लोणचं? मम्मीने घातलं. तू काय मदत केलीस लोणचं घालताना? काय केलीस?
अ, फोड्या चिरल्या.
बर बर, छान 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 छान. विश्वजीत, तू केलेस ना वडे?
होय का नाही? बर, छान आहे. तू काय केलंस? काय म्हणायचं पदार्थाला ह्या? हा, बनारसी. छान आहे. मम्मीला मदत केलीस काय करायला? छान छान छान. अरे, गुलाबजाम कोणी केले देवराज? मम्मीला मदत केलीस का तू? गुलाबजाम करायला मम्मीला मदत केलीस? काहीतरी केलं असेल की वस्तू साहित्य काय दिलंस का तू स्वराज? छान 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 केलं गुलाबजाम. तू सानिका स्वतः केलेस काय? मम्मीची मदत घेऊन गेलेस. छान छान. उपवासाचं काय पदार्थ आहे हा? वरीचा भात. छान. मम्मीची मदत घेतली का करायला? बर. तू काय केलेस हे? उपीट. छान. तुझं तू केलंस?
मम्मीनं जरा केलं.
तू जरा केलंस, मम्मीने जरा केलंस. तुझा काय पदार्थ आहे हा? हा, पॅटीस. करायला मम्मीची मदत केलीस का? हा, छान. हा काय पदार्थ आहे? हा, कोथिंबीर वडी. छान आहे. मम्मीने आणि तू केलीस का? बर. हे काय बरं? भरपूर ताट भरलंय पदार्थाने. काय हे? हा, दाखव दाखव बरं, कुठं दही पकोडे कुठं आहेत? दाखव की बोटानं. हा, दही पकोडे. हे काय आहे?